नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू
कर्मयोगी नगर, तिडकेनगर भागामध्ये महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सत्कार्य फाउंडेशनच्या वतीनं शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी वृक्षारोपण करण्यात आलंय. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 24 मधील कालिका पार्क, कर्मयोगी नगर तसेच तिडकेनगर येथील महापालिकेच्या मोकळ्या भूखंडाची साफसफाई करण्यात आली आहे. याच ठिकाणी शनिवारी शिवसेना कार्यकर्त्या चारुशिला गायकवाड देशमुख, सत्कार्य फाउंडेशनचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. परिसर स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि रक्षणाचा संदेश देण्यात आलाय. आंबा, आवळा, पारिजातक, जास्वंद, कडुलिंब, सोनचाफा, अर्जुन, बेल, मोहगणी, कदंब, कांचन आदी वृक्षांचं रोपण करण्यात आलंय. यावेळी शाखा प्रमुख बाळासाहेब मिंधे, दिलीप रौंदळ, नितीन मराठे, मनोज अट्रावलकर आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.